Guys, how you guys? आणि हे आहे आमचं प्रायव्हेट बीच. दिसतं तुम्हाला मागे कोणच कोणच नाही. सुंदर सुंदर सासवा सुंदर बीचवर.
प्रायव्हेट आयलँड वरती आलोय आम्ही.
आम्ही हा खरीदलाय. उडी बाबा, सगळ्या आतुरतेने वाट बघतायत. सगळ्यांची रिएक्शन, काय बोलणार आहे, काय बोलणार आहे,
मी पण विचारत पडते काय बोलणार.
काय बोलणार? नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. सासू की जरूरत है जैसे स्वादिष्ट खाना बनाने के लिए. सासरवाडीला चालली गाडी माझी, सासरवाडी, सासरवाडीला चालली गाडी माझी.
Abeer is very much excited.
कुठे झाला आपण गाडी? कुठे झाला आपण गाडी? गावी.
गावी कोण कोण आहे आणि कोण आहे? हो, आता आम्ही गावी चाललोय. आताच बसलोय बसमध्ये आणि सकाळी भेटतो आता.
हॅलो गाईज, आता पोचलोय गवळात आणि बुग्गू बघा त्याला शिशी झाली आल्या आल्या. बघा मामा इकडे बसलाय, मामा काय करतोय, आजोबा इकडे जेवायला बसलाय आणि ह्याचा बघा कार्यक्रम काय जेवतानाच. या मॅडमने सगळं जेवण केलंय.
हे बाबा, टाइम टेबल तर बघ.
या बघा, या मॅडमने जेवण केलंय, सगळं मेहनत केली. मेनू तुम्हाला थोड्या वेळात दाखवण्यात येईल.
बर्थडेच्या दिवशी मी आली आहे फर्स्ट टाइम गावाला माझ्या.
बिचारीला बड्डेच्या दिवशीच काम दिले आम्ही.
शी करून अशी करून उडी मारतोस.
चिची कर रे, चिची कर.
जेवताना त्याला शिशी होते.
आणि मेनू इकडे दिसतं तुम्हाला, सौंदाळे फेवरेट माणूस, सौंदाळ्याचा फेवरेट. याच्यामध्ये काय आहे?
नावाला लोणच्यासारखं, कोलबी लोणच्यासारखं.
बटाटे आणि काय बटाटे कोलबी. आणि हे मॅडम आमच्या काय आता सासरे काय खातात तुम्ही?
हे काय आहे?
सौंदाळे, सौंदाळे फिश. बायकोचं सौंदर्य आणि मच्छीचं सौंदर्य बघून हा भुललेला माणूस आहे. लेट येणार त्यांनी मिस केलं सगळं जेवण. बड्डेचं जेवण स्पेशल होतं. ही बघा, ही फ्लॉवर स्पेशल भाजी केली मॅडमने.
चपाती घे तुला.
Thank you. First time in life मला ना ब्रश केल्याशिवाय आणि आंघोळ केल्याशिवाय जेवायला काय खायला आवडत नाही, पण फर्स्ट टाइम मला इथे आल्यानंतर असं वाटतं एकदम फ्रेशच वाटतं. असं वाटतं आंघोळ केली आहे आणि आता जेवताय दात घासल्याशिवाय.
आता हे गाणं टॉयलेट स्पेशल गाणं फेमस करून तुम्ही सांगा.
नाही, त्याला लागलं राहू दे.
शिशी करताना बुगू कुठचं गाणं गातो हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके. <laughs> बुग्गू परत त्या त्या शिड्यांवरती खेळतोय. सेम गे एकदा आलेला सेम तसाच खेळतोय. हळूहळू खेळ हा ना बुग्गूबाई, हळूहळू. यो.
दोपहर के बजे है 3 और हम खाना खा के यहाँ पे बैठे हैं. काय खाल्लं अबीर तू आज सांग? तू काय खाल्लं सगळ्यांना सांग.
शिरा.
काय खाल्लं?
शिरा.
शिरा. बहुत पक्का रहा है.
मैं पकड़ दे.
हाँ, तू पक्का रहा है, झूठ बोल रहा है.
मैं पकड़.
शीरा खाया तूने? क्या खाया? फिश खाया ना? काजू ले लो, काजू ले लो, झाड़ के काजू ले लो.
काजू आहे, काजू आहे, काजू घेतो. फर्स्ट टाइम नम्रताचा बर्थडे आम्ही गावाला करतोय आणि बिना आंघोळीचा अजून पण मी आहे. पाणी गेलंय नळाचा, तलाच्या बाजूची नलाची खोली.
वाचलाय, वाचलाय, वाचलाय.
नम्रता आंघोळ करून आली आहे, पण पाणी संपवलंय तिने आणि पाणी संपवलंय.
माझा बर्थडे म्हणून मी आंघोळ केलाय.
मला अजून आंघोळ करायला भेटलं नाही.
तुझी आंघोळ करायची गरजच नाही आमच्याकडे.
आज फर्स्ट टाइम ब्रश न करता मी नाश्ता केलाय आणि जेवलो पण बिना ब्रशचं, कारण की थकलो होतो गाडीतून. हा बघा बुग्गू, बुग्गू, बुग्गू काय करतोय बघा.
Thank you. मला पण देऊ दे ना किशी तुला. Thank you. आता गिफ्ट दे.
चार्जिंग असेल का त्याला?
हा
अरे गिफ्ट नाही आणलं तू?
केक काय नाही, केकच का पाहिजे.
ए, तुम्हाला गिफ्ट नाही दिला का?
नाही नाही.
मग तू आता हा गाणं बोल माझ्यासाठी, हॅपी बर्थडे टू you. ठीक आहे, माईक वरती.
हा, त्याच्याकडे दे.
Happy birthday, happy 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 birthday, happy birthday.
I
Thank you.
I आई बोल.
वा, bless you, may God
एवढा मागे घे.
happy birthday you.
हा, एवढा लांब ठेवायचा.
हा, अजून वरती उभं राहून, अजून वरती राहून.
चल, स्टेप चालू. गाणं लावू? ए, गाणं लावू, गाणं लावू. थांब, मी लावतो, गाणं लावतो.
पहिल्या दिवशी थोडा आराम केला आणि मग दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम आम्ही गेलो नवलादेवीच्या मंदिरात. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर खूपच शांत आणि पवित्र वाटलं. देवीच्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न झालं. मंदिर छोटं असलं तरी परिसराचा निसर्ग, भक्तांची श्रद्धा आणि तिथली सकारात्मक ऊर्जा सगळं मिळून हा अनुभव मनात घर करून राहतो. तिथून पुढेच 5 मिनिटावर आहे धूतपापेश्वराचं मंदिर. हे महाराष्ट्रातील एक पवित्र ज्योतिर्लिंग मानलं जातं. हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात एक शांत आणि आध्यात्मिक अनुभव देणारं ठिकाण आहे. DhutpapeshwarMandir म्हणजे एक नुसतं धार्मिक स्थळ नाही, तर निसर्ग आणि श्रद्धेचा एक सुंदर संगम आहे. आम्ही मार्चमध्ये आलो होतो, त्यामुळे पाण्याचा थोडा अभाव होता, पण पावसाळ्यात हे ठिकाण निसर्गरम्य स्वर्गासारखं भासतं. हिरवे डोंगर, वाहणारे धबधबे आणि इकडची शांतता. नक्कीच हे ठिकाण आयुष्यात एकदा तरी अनुभवायलाच हवं. मंदिराच्या बाजूलाच आहे एक दत्त मंदिर, जे इथल्या आध्यात्मिकतेला अजून अधिक बळ देतं. खरंच हे ठिकाण म्हणजे स्वर्ग समान वाटलं. दाट जंगलांनी वेढलेलं, डोंगराच्या कुशीत वसलेलं हे प्राचीन शिवमंदिर शांततेने भरलेलं आहे. धुतपापेश्वर मंदिराची खासियत म्हणजे इथलं शिवलिंग, जे एक नैसर्गिक धबधब्याखाली आहे. पावसाळ्यात इथे पाण्याचा जोर असतो आणि ते दृश्य अतिशय अद्भुत असतं, असं इकडचे लोक म्हणाले.
थंड थंड ही अशी हवा दुपारी गरम होती, आता मस्त वाटते निवांत या क्षणी. बुगुला रे किसी द्यायला मजा पाहिजे, डॅम्बिस माझा बुग्गू किती डॅम्बिस रे.
थांबल.
सासरवाडी, सासरवाडीला चालली गाडी माझी, सासरवाडी, सासरवाडीला चालली गाडी माझी, सासरवाडी, सासरवाडीला चालली गाडी. शांती ऊ आंबेकर है मैं आंबा देने को आया मैं. आंबेकर मेरा आंबा है, आम मतलब आंबेकर मेरा आंबा खाता है और जोर जोर से चोक चोक के. ओहो ओहो, चौक चौक के खाता है, चौक चौक के, चौक चौक के खाता है. ऊ सब्जी आम आंबे करे आंबा खाने का है हमको. ऊ जल्दी लेके आओ. सासू की जरूरत है जैसे, सासू की जरूरत है जैसे, स्वादिष्ट खाना बनाने के लिए बस एक चिकन चाहिए टंगड़ी खाने के लिए. ला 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 ला, माझी सासूबाई, ला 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 ला, लाडकी सासूबाई.
वा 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 वा, माशाअल्लाह माशाअल्लाह.
माझा हागल्या आल्या हागल्या पुसून काढा. अभी आपके सामने सिंगर. झाली आहे मॉर्निंग आणि इथे बघा धुकं धुकं पसरलेलं आहे गावामध्ये. रस्ता आहे संपूर्ण धुकं पसरलं आहे. 7:30चा टाईम आहे. तर राजापुराचं सौंदर्य तुम्हाला दिसतंय मागे. कोकणात आलाव. अभि येतो का? चप्पल घालून ये. माझं पिल्लू आलं, माझं पिल्लू आलं इकडे. माझ्या पिल्लूला फिरायला आवडतं. सकाळी उठला तू, त्याला तो उठवलं की तो उठला का? अबीर तूच उठला? तुझी झोप झाली पूर्ण? झाली. त्या बघ दुधू आणलं मामा, दुधू घेऊन आला बघ. बघा आमचे सासरे फिरतायत. आंघोळ झाली यांची, आंघोळ झाली आणि मॉर्निंग वॉक चालू आहे इकडे. बघा स्टाईल बघा, स्टाईल बघा. <laughs> आजोबा काय करतात? मॉर्निंग वॉक करतात. लेफ्ट राईट लेफ्ट राईट, पीछे मोड, आगे बढ़, left right left right left right left right, salute करो, झंडे झंडे को सलामी देंगे.
फौजी नंबर 2, फौजी नंबर 1 अंदर आहे.
हे बघ इथे एक कैरी आहे बघा.
आंबे नाही कैऱ्या खायला मिळाला असता.
यावेळी आंबे जास्त काय आले नाहीत, कैऱ्या खायला मिळाल्या असत्या मस्तपैकी. इकडे विहीर आहे आपली छोटी.
इथे विहीर आहे, विहीर आहे इथे, विहिरीला पाणी लागलंय. माझा पिल्लूला जाम मजा येते नदीमध्ये, मस्ती एवढा करेल ना बाबा, बघायला नको. इथे पण थोडी वस्ती आहे आजूबाजूला. हां हां, अजून नदी आहे, नदीतलं पाणी पण दिसत नाही आहे, थोडं भरलेलं दिसतंय आता पाणी हळूहळू. या पडायला तर. ही बघा गोवळची नदी,
कमी आहे ना घाण पाणी.
हे बघा, हे तुम्हाला पाणी दिसतंय एकदम क्लीन वॉटर. इथे ही बोट ठेवली आहे आणि हे पूर्ण नदी आहे. हां, पक्ष्यांचा आवाज येत आहे, टिक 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 टिक, पक्ष्यांचा आवाज येतोय. थोडंसं कमी झालं धुकं, हे बघा, तुम्ही पूर्ण त्या कॉर्नरपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं आहे. हा, थांब, तुझा फोटो काढतो मी. हां, उभं राहा इथे, बघ बाबाकडे बघ, बाबाकडे बघ ना, बाबाकडे बघ ना सोनू.
सकाळचा नाश्ता चालू आहे आमचा, इडली आणि डोसा.
प्रयत्न मोठ्या डोसाचा होता.
अरे माझी बायको कुठे आहे? पावभाजी वाली कुठे आहे?
पौवाजी
पावभाजी माझी बायको आहे.
अबीर तुझी बायको कुठे आहे? अबीर
बायको आली, सांग ती बघा तुमची बायको.
ही बघ माझी बायको.
हे तू चायचा बंद कर का?
तू ऍक्सेप्टच नाही करत आहे हिला माझी बायको.
काय कोण असणार आहे माझा नवरा? लवकर बोल. माझा नवरा कुठे आहे? कारण त्यांनी लग्नच नाही बघितलंय आमचं, आता कसं त्याला कळणार? आतमध्ये प्रवीण आहे तो, प्रवीण, प्रवीण.
ए तुझी बायको कुठे आहे?
हा प्राण आता येईल.
अबीर तुझी बायको कुठे आहे?
प्राण आता येईल, तो बसमध्ये आहे, येणार आता.
मी कोण आहे? मी गोवळकरांचा मोठा जावई आहे. मी गोवळकरांचा मोठा जावई आहे.
ए माझा नवरा कुठे आहे? माझा नवरा कुठे आहे?
सांगितलं बाबा, एक्सेप्ट केलंच एकदाच मला.
ह्या लोकांनी लय मला दमवली नाहीत.
लय दमवली. चेअर्स.
थांबा, माझे चर्च यायचं आहे.
थांबा, चेअर्स बाकी आहे. आणि इथे बनलेली आहे चहा,
हा सकाळचा
चाय की चुस्की. और काका, मामा, अबीर <laughs> सब इधर है. तू लाजतोय, तू लाजतोय, लाजतोय तू?
आली. डोसा चाय.
आलू आलू आलू, मी आलू.
आलू आहे, आलू आहे, आलू आहे, कोणतरी आलू आहे इकडे.
चीअर्स.
ए शेअर शेअर अर्धा चाय तर खालीच पडला.
चला बाय, बसून दे मला, मी दमलाय, जाम दमलाय.
तुम्ही काय करताय?
लसूण छिलताय.
तुम्हाला लसूण छिलने का काम दिया है? अरे वा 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 वा. गाईज, how you guys बोल, how you guys बोल, how you guys?
ते बघ,
Hey, keep rocking guys, keep rocking guys. तिला खाजवली हो एकटीला, ती बघ खाजवते कशी.
बेबी गाय.
हे मम्मी आणि डॅडी गाय, हे पाठी बेबी गाय.
गाई हे चांगले गुबगुबीत आहे, पाणी भेटायला लागलं ना, काय नाही करत आहे ते.
आ आ आ गाय मुझे मार.
थांबा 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 थांबा.
No entry, no entry.
No entry, no entry, no entry, no entry. थांबा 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 थांबा. हे बघ, इकडे जीव घेतला. प्राण मामा, प्राण मामा.
दरवाजा लावला.
कोण आहे?
दरवाजा बोल पकड.
कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं?
माझा जीव घेतला रात्रीपासून. पान पान.
कोण आलं? प्राण मामा कुठे?
नुसता पान माझा कान खाल्ला त्यांनी.
प्राण मामा कुठे? प्राण मामा कुठे? प्राण मामा कुठे? एवढे सगळे उभे आहेत माणसं आणि प्राण मामा, प्राण मामा करत. ए, नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
ए, नाव घ्या, नाव नाव घे पोरी, तुझा नवरा
नाव घ्या. नवरा कसा. मी इथून मागून करतो, सगळे येतील ना?
पटापट सगळं बनवून घेतलं.
चला पटापट.
लवकर या, लवकर या.
प्रिपरेशन नव्हतं यार हे काय.
मग प्रिपरेशन असेल तेव्हाच मजा येते.
मजा येते हा.
हा.
मग कर.
मामा.
होळीसाठी आलो आता आम्ही नाही, थांब थांब.
मामाच्या गावाला.
नाही नाही नाही. होळीसाठी आलो आम्ही बघायला गोवळगाव. होळीसाठी आलो आम्ही, मी आणि रेश्मा बघायला गोवळगाव. काय पण झालं की बोलतात घ्या पण.
1 2 3.
नाव घे, नाव घे, नाव घे.
नाव घे पोरी, तू लाजू नको, आताची फॅशन सोडू नको. नाव घे पोरी, तुझा नवरा कसा ग, नवरा कसा. सगळे आतुरतेने वाट बघतायत.
सगळे वात्रट लोक आहेत.
सगळ्यांची रिएक्शन, काय बोलणार आहे, काय बोलणार आहे?
काय बोलणार आहे? मी पण विचारत पडते काय बोलणार आहे?
काय बोलणार?
होऊ नको, हे युट्यूबवर जाणार आहे.
हा, हे YouTube channel
fail होऊ दे.
मग ट्रोल होईल ना, मग फेमस होईल.
रेडी रेडी, चलो. शेतकऱ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे खात, शेतकऱ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे खात, प्राणरावांचं नाव घेते, येऊ द्या.
शेतात खत टाकतात ना, बरोबर.
Welcome, welcome, welcome.
वडक्कम वडक्कम.
मी खरंच मनापासून कृतज्ञ आहे की मला यावर्षी Rajapur च्या पारंपरिक होळीचा अनुभव घ्यायला मिळाला. मुंबईसारख्या धावपळीच्या शहरात होळी फक्त रंगांची उधळण वाटते, पण इथे गावात होळी म्हणजे एक परंपरा, एक संस्कृती, एक उत्सव जो लोकांना एकत्र आणतो. इथली होळी फक्त रंग माखण्यापुरती मर्यादित नाही. इथे प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कथा, श्रद्धा आणि परंपरा घेऊन येते. Rajapur च्या पारंपरिक शिमगा उत्सवाचा मी प्रथमच अनुभव घेतला. Rajapur मध्ये होळीचा उत्सव शिमगा म्हणून ओळखला जातो. या उत्सवात एक खास परंपरा आहे, माडाची मिरवणूक. या मिरवणुकीत लोक एकत्र येऊन नारळाच्या झाडाचा खोड गावातून वाहत नेतात. ही परंपरा गावातील एकतेची आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. लोकांचा सहभाग, सगळ्यांनी मिळून ढोल वाजवणं, मिरवणूक, पारंपरिक साडी घालून नाचणं, हे सगळं मी प्रथमच अनुभवत होते आणि ते क्षण खरंच अविस्मरणीय होते. या उत्सवात सर्वजण पारंपरिक वेशभूषेत सजले होते. मी स्वतः साडी नेसून ढोल वाजवला. माझ्यासाठी हा एक नवीन आणि आनंददायक अनुभव होता. अबीरला हे सगळं दाखवता आलं याचं मला विशेष समाधान आहे. माझी आत्या आणि नवविवाहित जोडपं प्राण आणि रेश्मा त्यांची पहिली होळी साजरी करत होते आणि त्यांनीही ढोल वाजवण्यात भाग घेतला. संपूर्ण गाव एकत्र येऊन नाचत गात होते. त्या क्षणांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आणि आनंद होता.
झोका दे गो मैना, फुगडी नाही आणलीस रुसलीस मैना, फुगडी नाही आणलीस रुसलीस मैना.
ए, तू पण जा प्राण, प्राण तू पण जा. उभी राहा, उभी राहा बोलतोय. टूटे तू आजा मेरी अंगड़ाई ना टूटे तू आजा.
तेव्हा तेव्हा.
ते बघ, ते बघ.
सरक या साईडला.
सांभाळून. असं नाही, असं आहे.
आमच्या चंद्राला शेपूट आलं.
जाऊ दे. अरे आता काय पोराचं लग्न झालं, पोरीचं लग्न झालं. टेन्शन नाही. पोरगी बाकी आहे, पोरगी बाकी आहे.
ताई हो.
स्पेशल शेफने स्पेशल पौवा,
शेफ भारी आहे.
स्पेशल रिक्वायरमेंट होती.
नातवाची रिक्वायरमेंट पूर्ण केली, नातवाची फरमाईश.
नातवाची फरमाईश. कसे झाले पोहे? काय म्हणतात पोहे कसे झाले? पोहे कसे झाले?
नमक कम है.
हा क्या?
मी आज रडली नाही ना, नमक ज्यादा होता और मेरे को घाम भी नहीं आया.
अम्मा अम्मा आता आधी सगळं तिथे खाऊन टाकतो.
कसं झालं पोहे? एक नंबर. आहा, बायकोची तारीफ करा काहीतरी, ठीक आहे हा?
बायकोची तारीफ केली तरी बोलतात, नाही केली तरी बोलतात.
आलं फायनली आमचं हाय, आम्ही बीचवर आलो कोकणातल्या माडवण.
परतीच्या प्रवासापूर्वी आम्ही भेट दिली मडबन बीचला, एक शांत, अप्रसिद्ध पण अत्यंत सुंदर समुद्रकिनारा. रत्नागिरी जिल्ह्यात वसलेला हा बीच त्याच्या स्वच्छ पांढऱ्या वाळूसाठी आणि निळसर समुद्रासाठी प्रसिद्ध आहे.
दही.
आणि हे आहे आमचं प्रायव्हेट बीच. दिसतं तुम्हाला मागे कोणच कोणच नाही. हे दिसतंय मागचं तुम्हाला, कोणच नाही. हे आमचं प्रायव्हेट बीच आहे.
प्रायव्हेट आयलँड वरती आलोय आम्ही.
आम्ही हा खरीदलंय. उडी बाबा, आता हे आम्ही खरीदलंय. यो सुंदर सुंदर मुली इथे आहेत. <laughs> हे बघा, सुंदर सुंदर सासवा, सुंदर सुंदर सासवा, सुंदर बीचवर.
दुपारची वेळ होती आणि संपूर्ण बीच फक्त आमच्यासाठीच होता. इथे येताना आसपासची हिरवळ आणि समुद्राची शांत लाट मनाला नवी ऊर्जा देतात.
अबीर ये ये अबीर, अबीर ये अबीर.
अबीर समुद्रात मनसोक्त खेळत होता. त्याचं समुद्रप्रेम खरंच अमर्याद आहे. इथे कोणतीही गर्दी नाही, कोणताही गोंगाट नाही, फक्त निसर्ग, समुद्र आणि आमचा आनंद. मडबन बीचचा हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहील. गावातल्या या छोट्या सहलीचा शेवट आला. होळीच्या निमित्ताने गावात या काही दिवसात खूप सुंदर क्षण अनुभवले. आता वेळ आहे परतीची, मुंबईच्या दिशेने. पण या सहलीच्या आठवणी, नवलादेवीचं दर्शन, धुतपापेश्वर मंदिराची शांतता आणि मडबन बीचचा निसर्ग हे सगळं मनात साठवून घेऊन परततोय. ही छोटीशी विश्रांती, गावातले हे काही दिवस आयुष्याच्या धावपळीत एक सुंदर विराम ठरले.
फ्लाईट लेट आहे, 2 hours delay.
Video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.